नगर तालुक्यातील निंबोडी येथे दिनांक 10 डिसेंबर रोजी सुरू झालेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता 17 डिसेंबर रोजी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे नगर तालुक्यातील निंबोडी या गावात हबप रामदास महाराज क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे नगर तालुक्यातील निंबोडी या गावात हबप रामदास महाराज क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात कीर्तनकार हबप अनिष्ठाताई गुंड, ज्ञानेश्वरीताई पौळ, भाऊसाहेब महाराज पन्हाळकर, रामदास महाराज क्षीरसागर, विजयाताई पंडित, राजेंद्र महाराज असणे, नवनाथ महाराज राऊत यांचे कीर्तन झाले. 17 डिसेंबर रोजी निंबोडी गावात दिंडी सोहळा काढून हबप रामायणाचार्य मनोहर महाराज सिनारे यांचे काल्याचे कीर्तन झाले व सप्ताहाची सांगता करण्यात आली. काल्याची पंगत ही निंबोडी गावचे सरपंच जयराम बेरड यांची होती. यावेळी गावातील भजनी मंडळासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सप्ताह यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी सेवा मंडळातील संदीप खामकर, सुनील पानसरे, बाबा कराळे, आसाराम बेरड, रवींद्र निंबाळकर, संदीप पोटे, संतोष कळसकर, संदीप कळसकर, एकनाथ लांडगे, अंबादास जाधव, संजय पागिरे, तेजस बेरड, महिला साधक अरुणा पागिरे, संगीता पोकळे, सरकाळेताई, मंदाबाई निंबाळकर, संगीता बेरड, मालनाताई बर्गे, शीतलताई बेरड आदींनी परिश्रम घेतले.
जय हरी. आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थ निंबोडी, विठ्ठल रुक्मिणी सेवा मंडळ, त्यामधील सर्व सदस्य आणि गावाच्या वतीनं सालाबादप्रमाणे प्रतिवर्षी पंढरीश पांडुरंग रुक्मिणीसह मौली वैष्णव ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकोबाराय यांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या तिथीनुसार प्रतिवर्षी या निंबोडी गावा, मल्हार निंबोडी या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होतो. आज त्या सप्ताहाची काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. त्या काल्याच्या कीर्तनाच्या पूर्वी सप्ताह उभा केल्यापासून विठ्ठल रुक्मिणी मंडळ जे सेवाभावी मंडळ आहे या मंडळातील सर्व सदस्य आदी करून या मंडळातील सर्व सदस्य या ठिकाणी महिला भजनी मंडळ उत्कृष्ट हरिपाठ नित्य नियमाने घेत आहे. त्या हरिपाठ मंडळातील सगळ्या माझ्या महिला भगिनी या सर्वांच्या वतीनं काया वाचा मने अशा तीनही सेवा या काही ठराविक मंडळीनं या मल्हार निंबोडी गावाच्या उद्धाराकरता, मल्हार निंबोडी गावाच्या सुसंस्काराकरता, मल्हार निंबोडी गावाच्या भावी पिढीच्या होणाऱ्या चांगल्या आपल्या संस्काराकरता जो काही हा यज्ञ सुरू केलेला आहे हा अखंड चालत राहो. मी हरिभक्तपरायण रामदास महाराज क्षीरसागर या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मला त्यांनी मार्गदर्शक बनवलं, पण मी एक पंढरीचा वारकरी म्हणून फार मोठा महाराज म्हणून सांगणार नाही, त्यांच्यावर रुबाब करणार नाही. त्यांनी मला जे प्रेम दिलं तेच प्रेम मी त्यांना देतो. माझं जे प्रेम आहे त्या प्रेमाला अनुसरून समस्त ग्रामस्थ मंडळी आणि विठ्ठल रुक्मिणी सेवा मंडळ मला ताटातला घास सोडून, हातातला घास सोडून यांचा आवाज आल्यानंतर यावं लागतं, कारण तितक्याच पटीचं प्रेम हे पूर्ण गाव माझ्यावर करत आहे. एकमेकाला एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असा जो क्रम आहे तो क्रम व्यवस्थित चाललेला आहे.
श्री विठ्ठल रुक्माई सेवा मंडळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री विठ्ठल रुक्माई प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जो काही अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या प्रमाणात झाला, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने भाविक निंबोडी गावातील वारकरी, सर्व महिला मंडळ, भजनी मंडळ खंडपणे ते हरिनामामध्ये तल्लीन होऊन त्याचा एक जयघोष करून त्याचा एक आनंद लुटला. जर श्री रामदास महाराज क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली व निंबोडी ग्रामस्थांच्या वतीने हा अखंड हरिनाम सप्ताह होतोय. त्यानंतर श्री आमच्या खंडेरायाची यात्रा मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याला सुद्धा आमच्या गावाच्या वतीने मोठ्या प्रमाणात सहकार्य होते त्या ठिकाणी व श्री विठ्ठल रुक्माई मंडळाच्या वतीने दरवर्षी हा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या प्रमाणात याही पुढल्या वर्षी सुद्धा याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात होईल, त्यासाठी आम्ही अखंडपणे प्रयत्न करत राहू. श्री विठ्ठल रुक्माई चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो की वेळोवेळी आमच्या हातून सर्व गावाची, धर्माची व सर्व ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात सेवा करू, हीच आम्ही श्री विठ्ठल रुक्माई चरणी आम्ही प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी. आज निंबोडी गावामध्ये 7 दिवस खूप महिलांनी म्हणजे आनंद लुटला. हा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये खूप महिलांनी असं सहभाग घेतला. प्रथम तर सकाळी पहाटे काकडा आरती होत आणि सकाळ त्याच्यानंतर 7 ते 12 वाजेपर्यंत गाथा पारायण होतं. त्यानंतर मग संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ होतो आणि हरिपाठमध्ये खूप लहान मुलंसुद्धा याच्यामध्ये सहभाग होतात आणि लहान मुलंच काय, सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व म्हणजे भेदभाव काहीच नाही, असा खूप सर्वांनी असा नाही का त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि त्याच्यानंतर मग 9 ते 10 11 वाजेपर्यंत हरिनाम कीर्तनाचा असं असं नियोजन होतं, म्हणजे रोजची रोज असा हा नित्यक्रम होता. आणि आज म्हणजे आज हा काल्याचा प्रसंग आहे, आत्ताच काल्याचं कीर्तन झालं आणि खूप सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि आता सर्व आता महाप्रसादाचा लाभ घेत आहे. खूप आनंद लुटला, म्हणजे हा आनंद म्हणजे नाही का सांगता, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. कारण की या हा असा हा सोहळा, असा हा आनंद कुठेच नाही. हा आनंद जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण ह्या मनुष्य देहामध्ये आल्याच्या नंतरच आपण खूप भाग्यवान आहोत, आपण हा आनंद घेत आहोत. तर आम्ही खूप खूप सर्वजण खुश आहोत, कारण की असं नाही का सुख, हा सुख सोहळा कुठे नाही, स्वर्गी नाही. म्हणजे याचा आनंद आम्ही सर्वांनी घेतला आहे. आणि असंच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करते की दरवर्षीप्रमाणे जास्तीत जास्त संख्येने आम्ही सर्वजण, सर्व पूर्ण गावच काय आजूबाजूच्या गावांनी सुद्धा याचा आनंद घ्यावा असं मी सर्वांना विनंती करते. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आमच्या या विठ्ठल सेवा मंडळाने खूप 7 दिवस श्रम घेतले. आम्ही सकाळी पहाटे काकडा केला. 7 ते 11, 7 ते 3 वाजेपर्यंत आम्ही सगळ्या महिलांनी गाथा पारायण केलं आणि सगळ्या महिलांनी सहभाग घेऊन पूर्ण म्हणजे ह्या 7 दिवस हे सगळं घरदार सगळं विसरून आम्ही या सप्ताहामध्ये आमचं सगळं देहच वाहून दिला या सप्त्यामध्ये. पुढच्या वर्षी आम्ही इथंच मंदिरात राहून पारायण आणि ते सगळं करणार आहोत. अशी आम्हाला पांडुरंगाला विनंती करते की आम्हाला अशी चांगली बुद्धी द्या. आणि आता या मुलांना, अशा या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा या काळाची गरज आहे आता सध्या, की त्यांना हे असं हरिपाठ कीर्तन वगैरे ते करण्याची गरज आहे. आणि शिवाजी महाराजांचे हे प्रतिष्ठा आरती रोज केली जायची इथे, मग ती आता सध्या मुलांना ही काळाची गरज आहे. आता कलियुगामध्ये हे मुलं भरकटले जाते, त्यामुळे त्यांना या असं त्या संस्कृतीची याची गरज आहे, संस्कारांची गरज आहे. संदीप खामकर हे मुलांना खूप चांगले संस्कार देते, तर मुलांना हे करतात.
शिवाजी महाराज.
त्यामुळे त्यांना आहे ना, त्यांना पांडुरंगांनी त्यांना खूप असं आयुष्य लाभो, चांगली संतती, चांगले सगळं संस्कार लाभो.
धन्यवाद.
म्हणजे बोलू नका देऊ जिल्हा.
आमचं गाव निंबोडी गाव आहे. या गावामध्ये मंदिरे आणि त्याच्यानंतर सर्व जे यात्रा वगैरे जे उत्सव होतात, कार्यक्रम होतात सामुदायिक, ते सगळे व्यवस्थितशीर पार पाडतात. आमच्या गावचा एकी, आमच्या गावची मेन म्हणजे मुख्य हा आमच्या गावची ही एकी आहे आणि ही एकी अशी टिकून राहील आणि अशी सगळ्यांची सर्वांची सेवा करेल अशी मी पांडुरंग चरणी विनंती करतो.
सप्ताह दरवर्षी.
तसेच आम्हाला याचे मार्गदर्शक रामदास महाराज क्षीरसागर आहेत. असंच हे मी आमच्या सगळ्या संपूर्ण गावाच्या वतीने बोलतो.
जीवीचे जीवन विठ्ठल निधान सापडले, जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा, अशी माझी स्थिती झाली. म्हणून त्या गोपिकेला सांगावं लागलं, बाप रखुमा देवी वरुजी पिताजी भारा, काही केल्या वेगळा नोवे गे माये, किती शिकवाल वेळोवेळा मितया गोवळा रखली, मितया गोवळा रखली, किती शिकवाल शिकवाल ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम ज्ञानेश्वर माऊली,
तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.